गाय हा जिवंत देव आहे. तुम्ही सेवा करा की तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचं लगेच पाप, तुम्हाला जी इच्छा आहे ती तुमची पूर्ण कराल.
कारण आम्ही न- दोघं नवरा बायकोनी इथून पुढे राहिलेलं आयुष्य सगळं गोमातेसाठी वाहिले, त्यामुळं तिला काय गरज आहे हे पाहून आम्ही ते से उपलब्ध करतो.
तर नवीन पिढीला एवढं सांगू शकतो की तुम्ही जे बाहेर करताय ते सगळं मान्य आहे, पण गोवंश वाचायला पाहिजे आणि गोसेवा जी आहे, नाहीतर ह्यांची जी सेवा करणं ह्यात जे सुख आहे ना ते कुठंच नाही आहे.
शेतीसाठी जे बैल वापरले जायचे किंवा जी शेतीची मशागत करायची होती तर त्यांना जन्म देणाऱ्या ह्याच आहेत ना. मग ज्याच्यामुळे आपलं पोट भरतो त्याला सहाय्य करणाऱ्या ह्या गोमाता आहेत.
तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सातारा येथे आलो आहोत आणि याचं कारण असं आहे की आपल्या सातारा सिटीमध्येच एक आपली गोशाळा म्हणून नाव आहे, खरंच आपलीच गोशाळा आहे. तर या ठिकाणी एक दाम्पत्य म्हणजे बाबा आणि आजी आहेत, ते गेले बारा तेरा वर्ष ही आपली गोशाळा चालवतात. तर आज त्यांचा आपण जरा जीवन प्रवास जाणून घेऊया, हे त्यांनी कशी काय ही गोशाळा चालू केली. आणि अक्षरशः आपण आपल्या धर्मामध्ये गाईला तेहतीस कोटी देव असतात आपण म्हणतो आणि गोमाता आहे आपल्यासाठी ती. तर हे बाबा कशी काळजी घेतात, अक्षरशः आपल्याला आता उन्हाळ्यात असं जाणवतं की खूप म्हणजे खूप ऊन आहे आणि अक्षरशः आपल्या गोमातेसाठी ह्या आजीबाबांनी एअर कंडिशनर सुद्धा गायींसाठी बसवला आहे. तर आपण आज पूर्ण गोठ्याची त्यांच्या व्हिडिओ घेणार आहे गोमात गोशाळेची. तर या आपण पहिल्यांदा हा गोशाळा दाखवतो तुम्हाला. बाबा नमस्कार.
जय श्रीराम.
तर आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा नमस्कार. पहिल्यांदा आपल्या खूप साऱ्या शुभेच्छा की आपण हे खूप मोठं काम करताय, एक गोशाळा सांभाळताय आपण.
नमस्कार. नमस्कार. बर,
पहिल्यांदा आपला परिचय द्या.
मी हरेश्वर वसंतराव तांबोळे.
कसं काय तुमचं हे जे क- कधीपासून तुम्ही गोशाळा सांभाळताय काय?
मी इथं इथं रस्त्याच्या पलीकडे माझं ऑफिस होतं पंताच्या गोठामध्ये, टॅक्स कन्सल्टंट होतो मी.
हम्म. बर.
काय मी आणि माझी पत्नी आम्ही दोघं ऑफिस सांभाळत होतो.
हम्म. बर.
काय मला एक मुली, माझ्या नातीचंही लग्न झालं, मग मी इकडे वळलो गोशाळेमध्ये.
हम्म हम्म. बर.
नात मोठे झाले मग आता जवळजवळ मी साडे अकरा बारा वर्ष झालं ती एक गोशाळा केली. आपल्या गोशाळेचं वैशिष्ट्य म्हणजे इथं कसल्याही प्रकारची विक्री नाही, इथं दूध वगैरे काढलं जात नाही, काय नाही.
हम्म हम्म.
इथं शुद्ध आहे तुझे गोसेवा, फक्त फक्त मनापासून गोसेवा. हे अशी लोक इथं सेवा करायला येतात. या इकडं हे बघा, हे सेवा करायला येतात.
हम्म.
काय यांच्यासारखे हा मुलगा हे बघा, छोटा मुलगा.
मित्रांनो बघू शकता यांची टीम आहे, संपूर्ण टीम आहे आणि खूप सारी चांगली अशी गोसेवा करतात.
हा दाखवा इकडे दाखव. हे बघा ते, हा हे बघा, हे असे सेवा करायला येतात. हे बघा ते भाऊ, हे बघा हे गोसेवक, हे हे मनापासून.
नक्कीच
तू कुठं असतो बेटा? हा हे बघा, हे असं मनापासून सवड मिळालं की सेवा करायला येणार. काय हे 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 हा बघा आता छोटा मुलगा आहे. काय जवळजवळ एक दीड किलोमीटर लांब दूर आहे राहायला, तरी आई राग पाठवत नाही तरी पण हट्टा करून येतो.
नक्कीच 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 नक्कीच.
हा हा
मला सांगा म्हणजे हा कधीपासूनची गोशाळा आहे, म्हणजे काय साडे अकरा बारा वर्ष झाले.
साडे अकरा बारा वर्ष झाले. हा
आणि आपल्याकडे सगळ्या म्हणजे खिलार गायी वगैरे पाहायला मिळतात, खिलार गाय आहेत.
ठीक आहे, खिलारच गाय आहे, देशी गाय. हा देशी गाय.
गायींबद्दलचं प्रेम कसं काय आपलं?
गाईला बघितलं की ऑटोमॅटिक प्रेम सुरू होतं.
बरोबर, नक्की.
काय एक्स्ट्रा त्याला हाक मारायची काय गरज नाही.
बरोबर.
काय आणि आपल्या धर्मातला हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. गाय ती गाय साहेब खाटकाला जात होती, त्याला शेतकरी सांभाळायला तयार नव्हता.
हम्म. बरोबर.
काय मग ह्या गायला आपण गोमाता म्हणतो, याला वाचवली पाहिजे, कोणीतरी जगवली पाहिजे.
हम्म.
काय या उद्देशाने आम्ही दोघांना नवरा बायकोने ही गोसेवा दोन गायी आणून सुरू केली.
बरोबर.
दोन गायच्या आज तीस गायी झाले. काय
नक्कीच. खूप साऱ्या मित्रांनो गाय गायी पण आहेत आणि चांगले त्यांचे म्हणजे सहकार्य असतील, सगळेजण व्यवस्थित एकदम सांभाळ करतात गायींचा.
होय होय होय
पण याला सगळे जे म्हणजे लागणार खाद्य खाद्य वगैरे हा त्याचं कसं असतं?
अनुदान अनुदान हा अनुदान तुमच्यासारख्या लोकांना लक्ष देतोय.
हम्म.
ती गोमाता आहे, ती बरोबर बोलवते, ती बरोबर तुमच्याकडनं घेते.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
हा मला कोणाला मागायची गरज भासली नाही आजपर्यंत, मी कोणाच्याही दारात गेलेलो नाही.
नाही. हम्म.
गौमाता बरोबर इथं पोस्ट करते, म्हणून तर गौमाता
बरोबर. नक्कीच. गौमातेला आपल्या म्हणजे हिंदू धर्मात खूप मोठं स्थान आहे.
खूप मोठं स्थान आहे. जगामध्ये लाखो करोडो प्राणी आहेत.
हम्म.
काय सुंदर आहेत, देखणे आहेत, गोजीरवाले आहेत, मोठे आहेत, भव्य आहेत. आपण कोणाच्याही पाया पडत नाही.
नक्कीच बरोबर.
आपल्या पूर्वजांनी फक्त हिच्या पाया पडायला राहिले, म्हणजे हिच्यात काहीतरी दैवी गुण असल्याशिवाय का?
नक्कीच बरोबर.
हा आता आपण हे संस्कार आपल्या कमी पडत गेले, त्यामुळे आपल्याला त्याच्याविषयी काय आपुलकी वाटत नाही. पण तसं काय नाही, गाय जिवंत देव आहे.
तुमची सेवा कधीही ती घेणार नाही, तुम्हाला ती दुप्पट वेगाने ती परत करणार.
बरोबर, नक्कीच.
हा,
आणि तुमच्या गोट्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, म्हणजे अशी वाटली की आपल्याला बाहेर आत्ता इतका उन्हाळा जाणवतोय, आपल्या माणसांनाच खूप त्रास होतोय, पण गोमातेची एवढी सेवा म्हणजेच एअर कंडिशनर बसवणं म्हणजे गायीसाठी म्हणजे देव देवच आहे थोडक्यात, म्हणजे ते.
होय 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 होय
आणि तुम्ही त्या देवासाठी एवढं केलंय. आपण मित्रांनो बघू शकता की खूप सारे म्हणजे इतका बाहेर उन्हाळा आहे, मे महिना चालू आहे आणि आपण बघू शकता की गायींना काही उन्हाची काही प्रॉब्लेम अडचण येऊ नये म्हणून मस्तपैकी त्यांनी एअर कंडिशनर सुद्धा बसवला आहे. मला त्याचं खूप खरं आकर्षण वाटलं आणि कौतुक वाटलं की बाबांना खरंच मानलं पाहिजे की आता बाहेर आपण बघतोय उन्हाळा किती चालू आहे, आपण जरा थोडंफार पण बाहेर गेलो तरी.
जाते. हा हा एक मिनिट, हे बघा. हा
आणि म्हणजे रत्नागिरीहून ताई आल्यात.
हे हा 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 हा
ताई नमस्कार, काय सांगाल रत्नागिरीहून इथं?
नाही, त्यांचं नाव नाव सांगा पहिलं. हा,
हा
मी डॉक्टर अंजली बळीराम काळे, मी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करते.
हम्म
आणि मी असं समजेल की हे माझं महत्भाग्य की म्हणजे तांबोळी बाबा आणि आजी यांचा सहवास मला मिळाला. आणि खरं सांगायचं म्हणजे यांची निस्वार्थी सेवा बघून असं मी एकच अपील करू इच्छिते की फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्याला जर ह्या गायींसाठी जर काही करता आले, म्हणजे कोणत्याही स्वरूपात मदत जर करता आली, तर मला असं वाटतं त्याच्यापेक्षा भाग्याचं कोणती गोष्ट असणार नाही. म्हणजे कोणतीही गोष्ट पुण्य मिळवण्यासाठी करायची नाही, तर जसा एक आपला जीव आहे, आपला आत्मा आहे, तसंच हे मुके जनावर आहेत, त्यांचाही आत्मा आहे, त्यांचाही जीव आहे. जर आपण कोणाला आनंद देण्यासाठी जर आपण थोडंफार काही करू शकलो तर मला असं वाटतं हे नक्कीच आपल्यासाठी चांगलं राहील. सो
नक्कीच. मित्रांनो, ताई डॉक्टर आहेत आणि खास रत्नागिरीवरून आले आहेत. गोमातेबद्दल काय सांगाल? गोमातेबद्दलचं प्रेम तुमचं कसं काय सांगाल काय?
खरं सांगायचं जर झालं तर म्हणजे आपली जी हिंदू संस्कृती किंवा जो सनातन धर्म आहे तो खूप मोठा आहे. पण प्रामाणिकपणे बोलायचं झालं तर आपला धर्म, आपली संस्कृती हे म्हणून मी आलेले नाहीये. मला फक्त एकच वाटतं की जसं मनुष्य हा प्राणी आहे तसं गाय पण हा एक प्राणी आहे. पण गायीबद्दल जर तुम्ही म्हणा मला विशेष प्रेम का वाटतं, कारण ना जर तुम्ही त्यांच्या डोळ्यात बघितलं तर तितकं वात्सल्य तुम्हाला मला असं वाटतं जर कुत्तू सोडलं तर कोणाच्या डोळ्यात दिसत नाही.
हो हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना की एक म्हणजे वैयक्तिकदृष्ट्या मला वेगळं आकर्षण आहे गायींबद्दल की शेवटी म्हणजे त्यांच्यापासूनच जर आपण जर शेतकरी जर हे केला तर शेतीसाठी जे बैल वापरले जायचे किंवा जी शेतीची मशागत करायची होती तर त्यांना जन्म देणाऱ्या ह्याच आहेत ना. मग ज्याच्यामुळे आपलं पोट भरतो त्याला सहाय्य करणाऱ्या ह्या गोमाता आहेत. त्याच्यामुळे मला असं म्हणायचं की कोणता धर्म, कोणती संस्कृती याला मध्ये न आणता एका जीवाने दुसऱ्या जीवाकडे आनंदाच्या दृष्टीने बसायचं बस, असं मला वाटतं.
वा वा वा, मस्त मस्त मस्त
नक्कीच ताईंनी खूप मोठे बोलले आहे, म्हणजे खूप चांगलं बोलले आहे ताई.
मस्त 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 सुंदर बोलले बेटा.
अं, साधारणतः क- कधी बा असं येता अधून मधून काय तुम्ही इथं गोमाते आपल्या गोशाळेत कधी?
नाही, बाबांची आणि माझी ओळख फोनवर बाय चान्स दोन वर्षापूर्वी झाली.
हम्म.
पण कसं होतं की तो योग जो आहे तो आज जुळून आला.
आज आला, आज आला.
पण येस, आम्ही फोनवर किंवा इतर माध्यमातून बऱ्याच वेळा कनेक्टेड असतो असं, पण प्रत्यक्षात भेट आज झाली आहे.
होय, आज झाले.
नक्कीच अं, ताईंसाठी पण साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद ताई.
होय होय
Thank you.
अं, तर बाबा अं, काय सांगाल, म्हणजे ही गोशाळा तुम्ही चालवताय, अं, खूप सारं कष्ट असणार याच्या मागे, अं, कसं कसं काय, म्हणजे मला तुमचा म्हणजे अं, आश्चर्य वाटते की तुमचा म्हणजे अं, संसार, कुटुंब संसार तुमचा इथंच तुम्ही हा इथंच आहे, म्हणजे एवढं गोमातेसाठी कसं काय?
हो, कठोर परिश्रम, सुट्टी नाही. <laughs> ठीक आहे, इथंच आहे आपण. हा, इथंच आहे. हो, कारण गाय गाईजवळ राहिलं पाहिजे ना कोणीतरी. हा, त्यामुळे मग हे असं घर बी असं बनवले, जाळे लावली सगळीकडे, भिंत नाही लावले.
नक्कीच नक्कीच नक्कीच. मित्रांनो बघू शकता की अं, आजी बाबा चोवीस तास म्हणायला हरकत नाही, ते इथंच असतात, गायींची काळजी घेतायत.
घरातलं बी, हा, घरातलं बी लक्ष जाणार. हा,
अं, किती गाय आहेत सध्या आपल्याकडे?
आता आपल्याकडे जवळजवळ अठ्ठावीस गाय आहेत. हा, तीस गाय होत आहे.
अठ्ठावीस गाय आहेत.
हा हा हो, गायांची नावं पण आहेत.
नक्कीच. आणि गायींची नावं पण तुम्ही ठेवली आहेत.
हा,
अं, नक्कीच. आणि अं, कसं जोपासना कशी करता, म्हणजे यांचा रुटीन कसं असतं?
जवळपास सकाळपासून सकाळी सहा वाजता उठल्या उठल्या सहा साडेसहाच्या दरम्यान थोडंसं खायला द्यायचं, नंतर दहा साडेदहाला थोडंसं द्यायचं, नंतर साडेबारा एकला द्यायचं काय, आणि नंतर संध्याकाळी पाच वाजता ते अशा रीती या इकडे या, काय अशी कडब्याची कुट्टी वगैरे करायची.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच. हा हा.
हे बघा तर हा, हे बघा हे कुट्टी करू, हे आपण शेतकऱ्याकडनं मागवतो, आजूबाजूचे गाव आहेत त्या गावात आपण मागवतो.
हे जे सगळं जे चारा वगैरे असतं ते आपण कुठनं? हा. हम्म.
काय त्याच्याकडनं हा कडबा मका वगैरे मागवतो आणि त्यातलं ते कुट्टी करून त्यांना संध्याकाळच्या वेळी द्यायचं. त्यात भुसा, गोळीपेंड वगैरे सगळं पंचोपापांसारखं द्यायचं खायला.
नक्कीच. अं, गायींचं म्हणजे अं, गायी तुम्ही कुठून आणल्यात, म्हणजे कसं काय सोडून दिलेल्या गाय आहेत?
नाही, हे गाय सोडून दिलेले आहेत, रस्त्यावरच्या सोडून दिलेल्या गाय आहेत, अनाथ गाय आहेत.
मित्रांनो बघू शकता की हा नक्कीच मित्रांनो बघू शकता की आपण अं, गायींना काही जण सोडून देतात, पण बाबांनी अक्षरशः त्यांना इथं गोशाळेत, आपली गोशाळेत घेऊन आलेत आणि अति- अत्यंत चांगल्यारीत्या सांभाळ करतायत बाबा.
या की पुढे दाखवतो तुम्हाला. या या ऐक, होय होय,
आणि बाबा मला एक वैशिष्ट्य वाटते काय माहितीये का की हा हे बघू शकता मित्रांनो, मित्रांनो बघू शकता,
हो का, ही शिंग शिंगमोडकी गाय, हो का, ही शिंगमोडकी ही सोडून दिलेले काय. हो का, हे पाय मोडला या गाईचा, हो का, तिचा पाय मोडलाय.
हा बघू शकता मित्रांनो.
हा, हो का, त्याला सोडून दिली होती.
हा
काय असे गायला, हो का, तिला बी सोडून दिले.
बाबा अं, उन्हाळा चालू आहे, एवढा मोठा उन्हाळा चालू आहे आणि तुम्ही अक्षरशः एक कौतुक करावं म्हणजे हे बघू शकता मित्रांनो, एअर कंडिशनर थोडक्यात गायींसाठी.
होय होय होय,
आपल्याला बाहेर उन्हात गेल्यानंतर, थोड्या उन्हात गेल्यानंतर पण उन्हाची झळ भासते, पण बाबा एवढं कसं काय हे तुमच्या डोक्यात कुठून आलं हे काय?
हो आलो. नाही, इच्छा झाली ना.
बघू शकता मित्रांनो, बाबा, एअर कंडिशनरचं हे डोक्यात कसं काय आलं? हे कुठनं?
नाही, स्प्रिंकलर आहे, युट्यूबवर आहे, एक दोन ठिकाणी बघितलं तेव्हा मग माझ्या डोक्यात आलं की बाबा गायींना बी ह्याने थंड वाटतंय.
हा हा हा
काय खूप थंड वाटतंय.
नक्कीच, म्हणजे गायींना काही मला वाटतंय हा खूप थंड वाटत असेल, उन्हाळा चालू आहे, खूप सारी काळजी घ्यायला लागते.
होय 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 होय. हे हे स्प्रिंकलरचा खर्च, संपूर्ण खर्च व्यंकटपुरा म्हणजे कुलकर्णी गुरुजी आहेत काय, त्यांनी हा खर्च केलेला आहे.
हम्म हम्म सगळा खर्च केलाय.
हा, त्यांनी खर्च केला. त्यांनी उलट आग्रह धरला, बाबा पहिलं हे करा, पहिलं करा.
नक्कीच त्यांचं पण कौतुक केलं पाहिजे.
हा हा.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, अक्षरशः हा
आणि हा आणि हा संपूर्ण शेडचा खर्च जवळजवळ साधारणपणे सात ते आठ लाख रुपये खर्च आहे.
हम्म हम्म
काय हा केंजाळे सर सह्याद्री क्लासेस त्यांनी केलेला आहे.
बर,
काय खूप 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 मदत करणार होता.
म्हणजे कोण ना कोणतरी कोण सढळ हातांनी मदत करतंय. आणि मित्रांनो, मी पण तुम्हाला सांगू शकतो आपल्या युट्यूबच्या माध्यमातून की सातारा सिटीमध्येच आपली ही गोशाळा आहे.
होय,
कुठं आहे नक्की सांगा, म्हणजे कुठं?
पोलीस हेडक्वार्टर जवळ.
हा हम्म
आता एक मिनिट, ते गव्हाने स्पेशल बनवून घेतलं. हा, त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक पाणी येतं, ॲटोमॅटिक पाणी.
हा हा ऑटोमॅटिक पाणी येतं
काय पाणी पिलं की
म्हणजे हा पाणी इथून खालीच डायरेक्ट येतं काय ऑटोमॅटिक?
हा, हे बघा, हे नळ आहे, हे बघा,
ना मित्रांनो बघू शकता की खूप सारे म्हणजे ऑटो सिस्टीम दिसते मित्रांनो आपल्याला की हे बघू शकता, म्हणजे सगळे ऑटो सिस्टीम आहे आणि एकदम छान असं सांभाळ केलाय बाबांनी.
हे बघा. होय,
बाबा, आपण काय करायचा व्यवसाय म्हटलं तुम्ही?
मी टॅक्स कन्सल्टंट होतो तिथं, पलीकडेच रस्त्याच्या पलीकडेच माझं ऑफिस होतं.
ऑफिस होतं.
हा, जवळच ऑफिस होतं. काय
ज्यावेळी ही गोशाळा ओपन केली त्यावेळी किती गायी होत्या?
त्यावेळी दोन गाई होत्या, दोन गायीपासून सुरुवात केली.
दोन गायी. दोन गायींपासून सुरुवात केली.
हा, आपल्या इथं गा गाई सांभाळल्या जातात चांगल्या रीतीने.
आता हम्म
मग शेतकरी इथं आग्रह धरली दररोज माझ्या इथं गाय आणून दिलेले आहे. काही जण सासामध्ये थांबलेले आहेत, नाही बाबा गाय द्यायची तर तुमच्या इथे द्यायची.
काय सांगाल अजून ह्या तुमचा इतिहास म्हणजे तुमचं हे थोडक्यात ह्याची काय सांगाल?
गाय हा जिवंत देव आहे.
हम्म
तुम्ही सेवा करा की तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचं लगेच प्राप्त, तुम्हाला जी इच्छा आहे तुमची तुमची पूर्ण कराल. लक्षात ठेवा, गाय पैसे पैसे नाही मागायचे.
नक्कीच. हम्म
प्रापंचिक अडचणी तुमच्या ती गाय दूर करते.
बरोबर.
उगाच मला गाय यायला मला उगाच येते मला लखपती बोलव <laughs> अरे मग तसं नाही.
नाही नाही बरोबर, नक्कीच
पैसे पाहिजे असेल देवाकडनं तर देवाकडनं पैसे मिळत नाही.
बरोबर, नक्कीच.
तुम्ही तुमचे श्रम करून पैसे मिळवा, देवाकडनं तुम्हाला प्रापंचिक ऐच्छिक सुख तुम्हाला मात्र मिळून जातं.
हम्म नक्कीच. आणि खूप किती साधारणतः किती वर्षापर्यंत गाय आहेत आपल्याकडे, म्हणजे
हा, जुन्या गाय का आहे की बारा तेरा वर्ष, अकरा बारा वर्षापासूनच्या आहेत.
जुन्या गायी आहे? हम्म
हा, हे बघा, ही एक सर्वात जुनी गाय, ही एक नंबर.
हम्म
अजून हा तीन चार आहेत गाय.
म्हणजे भरपूर आहेत तशा. आणि मला वाटतं ह्या आता वासर म्हणजे थोडक्यात हा हे वासर दिसत खिलार मधले आहेत मित्रांनो पूर्ण.
हा, ती त्यांची हे वासरे आहेत सगळे. हा, वासरे. हा हा,
साधारणतः खूप खूप लांबून येतात. मॅडम पण आता डॉक्टर होत्या, लांबून आल्यात.
होय होय,
लांबून खूप माणसं येतात म्हणजे भेट द्यायला. कुठून कोण कोण आलं आतापर्यंत काय असं काय?
असेल आपल्या
तर मित्रांनो, जसं बाबा आणि आजी म्हटलं तर सांभाळ करतात गो गोमातेच आपल्या, तर आजी सुद्धा आहेत. आजी, पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
आशा हरेश्वर तांबोळी.
अं, किती वर्ष झालं तुम्ही म्हटलं अं, आपले गोशाळा तुम्ही चालवताय का?
बारा वर्ष झाली की.
अं, काय सांगा आजी, म्हणजे एवढे गोशाळा आपल्या गाई सांभाळता तुम्ही, अं, काय आनंद असतो तुम्हाला?
खूप समाधान मिळतं, सात्विक आनंद मिळतो, तसं सांगताच येणार नाही शब्दात. जेव्हा तुम्ही समक्ष इथे येताल तेव्हा तुम्हाला समजेल की गाईच्या सानिध्यात थांबल्यावर काय आनंद वाटतो ते.
नक्कीच. आणि मित्रांनो, अं, बाबाजी म्हटलं की गोशाळेमध्ये त्यांचं कुटुंब वसवलं त्यांनी.
हो
तुम्ही बघू शकता इथं अं, त्यांचं छोटंसं घर पण इथंच आहे आणि ते इथंच राहतात इथे. आणि कधी काही जरी वाटलं तर गायींना तुमच्या समोरच आहेत.
हो, गाई
गोमाते सकाळी दर्शन होतं उठल्या उठल्या म्हणजे.
उठल्या उठल्या हे एक नंबर वाटतं. आणि जेव्हा वासरू गाईला दूध पितं ना, तो तर प्रसंग बघायला खूपच हे वाटतं, आनंद वाटतो ते बघायला.
हा
आणि ते मला बघायला मिळतं सतत ते दृश्य.
नक्कीच. आणि अं, एवढे मोठे म्हणजे आता आपला उन्हाळा चालू आहे बाहेर, मे महिना चालू आहे, बाहेर आपण गेलो की उन्हात जळजळ लागते आपल्याला.
हो, बरोबर, जळजळ लागते, बरोबर
पण गायींसाठी तुम्ही एवढं जे हे केले, आता एअर कंडिशनर पण लावलाय तुम्ही, गायींना एक समाधानच मिळत असेल, कारण आपल्याला माहित असतं की ते मुके जनावर आहेत, पण आपण आपण बाहेर गेल्यानंतर आपल्याला वाटतं की टोपी घ्यावी, पण तुम्ही हे जे एवढं केले काय सांगाल म्हणजे?
लावलंय, बरोबर. हो, जनावर टोपी घ्यावी, कारण आम्ही न दोघं नवरा बायकोनी इथून पुढे राहिलेलं आयुष्य सगळं गोमातेसाठी वाहिलंय, त्यामुळं तिला काय गरज आहे हे पाहून आम्ही ते से उपलब्ध करतो की गाईला बाबा हे पाहिजे, गाईला ते पाहिजे.
हम्म. हम्म.
आपल्यापेक्षा गाई गाई तोंडाने मागत नाही, पण आपण ओळखून तिला केलं पाहिजे.
नक्कीच. अं, जसं बाबा म्हटले की दोन गायी होत्या, आता तीस झाल्या, तो सुरुवात म्हणजे तो तुमचा प्रवास कसा पर्यंत कसा आहे आतापर्यंतचा?
हो, आत्तापर्यंतचा प्रवास छान झालेला आहे. बाबांनी गोशाळा सांगितलंच असेल, ते प्रॅक्टिस करत होते.
हम्म. हा हा.
नंतर त्यांनी गोशाळा दोन गायी आणल्या चालू केली. मी वर्षभर जरा सेवा करायचा कंटाळा केला, मला ते नको वाटत होतं.
हम्म. हम्म.
मग बाबांनी मला सांगितलं, तू एका गाईची सेवा करायची, शेण काढायचं, खायला द्यायचं, पाणी द्यायचं, फक्त एका गाईची सेवा कर, जास्त नको करू.
हम्म.
मग मी आता सगळेच करते. आता मला ती नाही केलं तर करमत नाही.
नक्कीच.
आणि हा आणि जे कोणाला सांभाळायची नसेल, भाकर गाई असेल, त्यांना इथं आम्ही सांभाळ करतो त्यांचा.
हम्म. हम्म.
आणि अशा प्रकारे आमचे वाढलेले, आमचे गाई आलेले आहेत, त्यांचे पण पिल्लं इथंच मोठी झालेली आहे.
बर.
अशा पद्धतीने आम्ही गोशाळा चालवतो.
रहिवा रहिवासी कुठलं प्रॉपर म्हणजे?
प्रॉपर आम्ही इथले म्हणजे सातारची ही जागा आपलीच आहे.
सातारचेच. बर. आणि हे नाव कसं सुचलं, आपली गोशाळा कसं नाव सुचलं?
आपली गोशाळा म्हणजे सर्वजण सेवा करायला येतात, सगळ्यांच्या सहकार्यामुळे गाईंना देता येतं खायला वगैरे, म्हणजे हे होतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्यामुळे मग सगळ्यांची गोशाळा झाली ना, आपली म्हणजे सगळ्यांचीच झाली.
नक्कीच, बरोबर बरोबर. जी तुम्ही या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
हो, मी या माध्यमाद्वारे सांगू शकते की तुम्ही सर्वजण लेडीज शक्यतो बायकांनी येऊन गाईची सेवा करावी. शेण गोमूत्र वगैरे गाईंना खायला द्यावं, कारण आपल्या आरोग्यासाठी ते चांगलं आहे. आणि आमच्या इथे औषधासाठी गोमूत्र मिळतं. मी पहाटे ते धरून ठेवलेलं असतं, कुणाला लागत असेल तर त्यांनी येऊन गोमूत्र घेऊन जावं औषधासाठी. आणि जेंट्स लोक येतातच सेवा करायला, पण ह्यामध्ये बायकांनी पण यावं अशी माझी इच्छा आहे, कारण त्यांचंही आरोग्य चांगलं राहील, विचार चांगले राहतील, सगळं व्यवस्थित होईल आणि गाईची सेवा करण्याने आपल्याला पुण्यच लाभणार आहे. तर यावं त्यांनी.
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगायचं म्हणलं तर नंबर पण आपला सांगा.
हां, आपला गुगल पे फोनपे नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एकोणीस साठ शहात्तर.
नक्की मित्रांनो, आपल्याला आजीने नंबर पण दिलाय फोनपे गुगल पेचा. सरळ हातांनी मदत करा हेच आपण तुम्हाला आपल्या चॅनलतर्फे सांगू शकतो. धन्यवाद आजी. मित्रांनो, आपण आपल्या गोशाळेमध्ये आहे आणि काही तरुण मुलं आहेत, ते दररोज इथे येऊन थोडेसा थोडे काम करतात, आपल्या गोमातेला जरा सेवा करतात. दादा, तुझं नमस्कार पहिल्यांदा.
नमस्कार, जय श्रीराम.
काय नाव सांगशील तुझं पहिल्यांदा? नाव काय?
माझं नाव सोहम खुसपे,
हम्म राहणार कोडोली.
राहणार कोडोली. हा,
काय सांगशील आपली गोशाळाबद्दल, तू काय सांगशील?
गोशाळा म्हणजे गायीवरचं माझं खूप प्रेम आहे. आता आमच्यासारखी तरुण पिढी त्यांनी गायीवर म्हणजे खूप प्रेम केलं पाहिजे, गायी जोपासल्या पाहिजेत.
हम्म
गायीबद्दल म्हणजे काय सांगावं, माझं आधीपासून गोशाळा म्हणजे गो गोवंशावर प्रेम खूप, त्यामुळं आम्ही काय म्हणजे इथं आल्यानंतर एवढं भारी वाटतं.
नक्की.
गायींना बघितलं, गायींची सेवा केली तरी खुश होतो माणूस.
हम्म
तर आता आम्ही काय करतो, आमच्या ग्रुपमधल्या कोणाचा वाढदिवस असेल नाही तर काय असेल तर त्याला काय म्हणतो, तू पार्ट्या देतो सगळं ठीक आहे, पण अशी काहीतरी मदत कर गोशाळेला की तुझ्या वाढदिवसानिमित्त की बाबा तुझ्या कितवा वाढदिवस आहे तेवढं किलो गुळ नाहीतर तेवढा वाड्या असू द्या, तेवढं तेवढं तू मदत कर. गाईचं एवढं मोठं पुण्य लागतं.
बरोबर. अं, कधीपासून तुला हे म्हणजे छंद आहे गोमातेचा, आपला हे आपली गोशाळेला कधीपासून भेट देतोस तू?
नाही, लहानपणापासून जे आता कटलीसाठी गाई जाणाऱ्या असतात ते अडवायचं काम आम्ही लहानपणापासूनच करतो. त्यामुळं तिथून गाई आणल्या की गोसेवा करायची, नुसतेच गाई कतलून पकडायच्या हे करून आम्ही उपयोग नाही, त्या सांभाळायसाठी पण ताकद लागते, मदत लागते. त्यामुळं ती त्याला किती कष्ट लागते ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आहे ना की नुसतं पकडून आपलं काम होत नाही, तर त्या शेवटपर्यंत जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा केली पाहिजे.
नक्कीच. आजकालची तरुण पिढी तू बघता, कारण सगळे आपण पाहतोय की प्रेमाच्या आहारी खूप जातात, पण तुला हा म्हणजे तुमचा खरं हा कौतुक करायला पाहिजे की गोमातेवरचं प्रेम तुमचं हे खरंच निश्चित दिसतंय. अं, काय सांगशील तरुण पिढीला, तू काय सांगशील?
नाही, तरुण पिढीला म्हणजे काय, आता आम्हाला अनुभव एवढा आहे की बाबा आता मी बघतो की बाबा इथे येतो, मला वाटतं ह्यांच्यावर फोटो काढतो, व्हिडिओ टाकतो, ह्यांना काय वाटतं की बाबा हे असंच आहे की बाबा ह्यांचं असं चाललेलं असतं काय ना काहीतरी, बाबा म्हणजे अशी जास्त कोणाला कळते त्याला तुच्छ समजतं.
हम्म.
त्यांचं म्हणणं काय असतं की बाहेर जाऊन कुठलं म्हणजे बाहेर फोटोशूट करणं हे आपलं इथं शूट करण्यामागचं कारण काय असतं माहिती आहे का, की बाबा आमचं बघून कोणतरी नवीन कोणतरी आलं पाहिजे, बाबा इथं बाहेर आहे, आपण पण जावं.
हम्म.
तर नवीन पिढीला एवढं सांगू शकतो की तुम्ही जे बाहेर करताय ते सगळं मान्य आहे, पण गोवंश वाचायला पाहिजे आणि गोसेवा जी आहे, नाहीतर ह्यांची जी सेवा करणं ह्यात जे सुख आहे ना ते कुठंच नाही आहे.
नक्कीच अं, दादा, तुला अं, पुढच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत, कारण खूप मोठं तू योगदान देतोयस आपल्या गोशाळेला, गोमातेसाठी एवढं करतोयस. नक्कीच तुला गोमातेचा चांगलाच आशीर्वाद राहील. हीच तुला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.